अहो, लगीन सराई म्हटलं की सुरू होते ती खरेदीची घाई. कुठे दागिन्यांची खरेदी तर कुठे बस्त्याच्या कपड्यांची खरेदी. कन्यादान आणि आहेराची तर चिंताच न्यारी.
अहो थांबा थांबा, तुमची लगीन सराईतलं कन्यादान आणि आहेराची चिंता दूर केली आहे सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सने.
ती कशी बरं?
लग्नात आहेरात दिल्या जाणाऱ्या फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या सर्व वस्तूंचं परिपूर्ण कॉम्बो पॅक. सर्व कॉम्बो ऑफर्सवर मिळणार घवघवीत 35% सूट. आणि एवढंच नाही, सिलिंग फॅन, टेबल फॅन अथवा मिक्सर यापैकी एक वस्तू देखील अगदी मोफत.
अरे वा!
सोफा सेट, 20 बाय 38चं कपाट, ड्रेसिंग टेबल, 4 बाय 6चं शोकेस, एअर कूलर, 24 इंची LED TV, 190 लिटरचा फ्रीज, 5 बाय 6चा बेड आणि त्यावर गादी या 8 वस्तूंचा पहिला कॉम्बो पॅकची किंमत.
आणि यापेक्षा दर्जेदार वस्तूंचे कॉम्बो पॅक हवे असतील तर?
अहो तेही आहेच की. सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या या भव्य मॉलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे गृहोपयोगी फर्निचर रेडी अथवा ऑर्डर प्रमाणे तयार करून मिळेल. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्सचे सर्व प्रकारचे होम अप्लायन्सेस मिळणार एकाच ठिकाणी आणि तेही बजाज फायनान्स आणि होम क्रेडिटच्या फायनान्स सुविधेवर.
खरोखर? अहो, तुम्ही तर आहेराची अगदी चिंताच मिटवली.
हो, या मोठ्या वस्तूंबरोबर विविध नामांकित कंपन्यांचं mixer, ceiling fan, table fan, इस्त्री, मायक्रो ओव्हन, गॅस शेगडी, RO water filter, plastic furniture, air conditioner यासारख्या गृहोपयोगी वस्तू देखील अगदी वाजवी किमतीमध्ये उपलब्ध.
अहो, एवढं सारं सांगितलं, तेवढा पत्ता पण सांगा की.
नक्की, सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, Deepdarshan apartment, shop number 34, DGP Nagar bus stop समोर, सोनल डेअरीच्या बाजूला, अंबड लिंक रोड, सिडको, नाशिक.